झिरो शॅडो डे आहे. 8 मे कराडमध्ये शून्य सावली दिवस. इथं तुम्हाला सावली शून्य पडलेली दिसते. इथं काही उदाहरणं तुम्हाला बघायला मिळतील. इथं एक ट्रायपॉड ठेवलेला आहे. इथनं जो प्रकाश जातो तो बरोबर सरळ खाली तुम्हाला इथं एक दिसतोय आणि ह्याची सावली इथं पडलेली दिसते. इथं वरून जो काय आहे, इथं रिंग तुम्हाला दिसते, इथं खाली रिंग दिसते आणि त्याचबरोबर इथं सुद्धा त्याची शेड इथं पडलेली आहे, याची शेड पडलेली आहे किंवा हा जो आहे बरोबर इथं तुम्हाला शेड पडलेली दिसते. बरोबर 12 वाजून 20 मिनिटापासून साधारण 12 वाजून 30 मिनिटापर्यंत ही अवस्था आपल्याला बघायला मिळेल. याच्यामध्ये स्प्रिंग ठेवलेली आहे, त्या स्प्रिंगमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची शॅडो, त्या त्या ह्याची शॅडो तिथं तिथं दिसणार आहे. उदाहरणार्थ जर अशी बघितली आपण तर त्याची शॅडो तिथंच पडलेली दिसते. इथं एक रिंग दिसते, याची रिंग फक्त सूर्यप्रकाश जो वरनं येतोय तो वरनं येणारा सूर्यप्रकाश तुम्हाला इथं दिसतोय आणि इथं रिंग दिसते. आता शून्य शॅडो झालेली आहे किंवा इथं जरी बघितले आपण तर प्रत्येकाचा शॅडो तिथं पडलेला आहे, सावली त्याची पडलेली आहे. आणि याच्या हेच जर पुन्हा एकदा बघायचं असेल तर तुम्हाला ऑगस्टमध्ये 3 ऑगस्टला तुम्हाला कराडमध्ये दिसणार आहे, पण त्यावेळी ढगाळ वातावरण असणार आहे. आजच्या शून्य दिवस सावली किंवा शून्य सावली दिवस त्याला म्हटलं गेलेलं आहे. शून्य सावली म्हणजे आपली सावली गायब होते. आपण जर असं उभं राहिलो तरीसुद्धा आपली सावली गायब होणार आहे. आपण जरा एक गोल करूया, गोल करा, जरा गोल करा.
गोल आणि इकडून घेतल्यानंतर परत
आता आपली सावली आपल्या पायात पडलेली दिसते आणि
पाय घ्यायचे, पाय, हा चेहरा कमी.
संपूर्ण आपल्या शरीराची सावली गायब झालेली आपल्याला दिसते. शून्य सावली अनुभवणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. 8 मेला कराडमध्ये आणि आपल्या जवळचं सातारा आहे तिथं 10 मेला शून्य सावली दिवस अनुभवता येणार आहे. आज आपण इथं आलात आणि शून्य सावलीचा अनुभव घेतला त्याबद्दल रयत विज्ञान परिषदेतर्फे आपले सर्वांचे आभार. धन्यवाद.